हे आमचे पण तेच आरके लावले करायला, म्हणजे जेणेकरून पाणी नीट त्याला बसेल पाणी सोडल्यावर. वहिनीने भात पेरायला असं एक साईडला भाजल्यावर पालटून पण घ्या, म्हणजे पालटून घ्यायचं. बघा, झाले आपले वालून ना पॅटीस. भात भिजत घातलेला आईने आणलं घरी. चला पुढं
माखले बघ ना केवढी शेंडी.
घेतली ना ती. नमस्कार मंडळी, आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचे स्वागत. मित्रांनो, आलोय शेतावर. आई वगैरे लागले तिकडे चिखल नीट करायला. ते ते काल उखललेलं मी शेत, ते आता नीट करतील, आलवटतील, त्यामध्ये भात पेरतील. पण आज ना भात पेरणार, उद्याला भात पेरणार. साईडला वहिनी लागले भात पेरायला, ते पण दाखवतो तुम्हाला. चला आलो शेतावर. बघा, हा आमचा चिखल केला आहे मी आणि गावातला काका आहे त्यांचा.
पोरी आहे आम्ही मुले आम्ही पोरी आहे.
बघा इकडे लावला आहे चिखल नीट करायला, बांधुले करायला लावले आहेत.
हा बाबल्या तो आलाय.
ओय मंग्याचा पोऱ्या.
मंग्याचा पोऱ्या संग.
<laughs> काय
तो मंग्याचा
मंग्याचा राघव.
काय याचं नाव काय? राघव. राघव राघव जाम हसत म्हणतो बघून.
हसतो हा तर तिथं बसू नको.
राघव. चला तिकडे वहिनी लागले भात पेरायला.
या काय असा
मला वाटलं ज्योतीच्या पोरी आहे काय, नाही लांबून तसा दिसत अरे बारकाच.
त्या उलट्या जाड्या जाड्या अशा उच्च आहेत.
बघा इकडे लावलंय वहिनीने भात पेरायला. बघा असं आमच्याकडे भात पेरतात. पहिला भिजवलंय बघा.
कोणा कशी तरी आहे.
हम्म
शेतात तर कसा असणार दुसरा कसा या लाल सारखा दिसत
त्या दुसरा आहे त्या बारकाला वेगळा फक्त
वेगळा आहे का? ए अंगावर उडत ना, त्याच बरोबर लाल जसा दिसत. हा त्या बघ, त्या वेगळा आहे ना या.
अरे
त्या
कलर लावेल त्याला, म्हणजे ते भात चांगला राहावा म्हणून.
पळाला
लाल लाल आहे ना या. या काय तीन कर्जात
नाही या या तीन कर्ज
या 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 तीन कर्जात नाही. याचं याचं नाव काय याचा?
सुंदरचा आहे ते सुंदरचा
सुंदर सुंदर भात.
सुंदर भात कसा आहे त्याचं लाव बरं
हम्म
लावून.
लावून बरं आहे.
आज काय याला स्नेहाला सुट्टी.
क्रिसमसची सुट्टी का?
जसे का माशीशी उसपा लागले ते <laughs> खेळायला काड्या घेऊन.
इथं ते.
बघा ह्या शेतामध्ये आमच्या भात पेरतील.
गवत त्या अगोदर उखडून टाकला का मग बांधून ठेवला का पक्का तुम तुम बसली गेला का सगळा त्या होता मग गवत या आताच उखलला.
हां, या उखलला ना मी उखलला तर ते एकदम लाकड लाकड ना, ते ट्रॅक्टर पण चालत नाही फास्ट, असा पकडून सारखं करत होता. पण आता शाप भिजला असेल ना, आता मस्त नरम झाला.
कशात नरम झाला वाघेल सगळा मस्त झाला वाकण दुखत
आता भात पेरायला मस्त. बघा हे पूर्ण शेतामध्ये भात पेरतील. किती खासऱ्यांना, तीन चार खा पाच खासऱ्यांना, एक दोन तीन चार खासऱ्यांना. इकडे ना सगळ्यांनीच लावलं भात पेरायला, तर भात सगळ्यांच्या शेतात भिजली. बघा तिकडे दिसत असतील लोक. हे बघा इकडे पण आहेत बघा. बघा सगळ्यांनीच लावलंय. ने चिखल वगैरे नीट करायला लावलंय, कोणी भात पेरायला लावलंय, अशी सगळ्यांनीच
अर्थ करायला
अर्क लावलंय करायला. हे आमचे पण तेच अर्क लावलंय करायला, म्हणजे जेणेकरून पाणी नीट त्याला बसेल. पाणी सोडल्यावर
पाणी बसत
पाणी बसासाठी, पाणी म्हणजे सगळे भाताला भेटल्या पाहिजे नीट म्हणून लावलंय ते. पावसाळ्यामध्ये ते असंच पेरा तरी चालत आहे. तो वरचा पाऊस पडतो ना उन्हाळ्यामध्ये, असं नाही ना, ते पाणी वालायला लागत. मग तेवढे तेवढे याला त्या सासून यायला का मग ते मस्त बसत ना, सगळ्याला लागत असा. इकडे गावातलं काका तर ते मुलगा आहे विश्वनाथ कोलेकर, त्यांनी भात पेरला आहे बघा. त्यांनी तो पेरून गेला सकाळीच बघा.
ना.
आणि इकडे मंग्याचे ना ते लावलेत अर्क करायला.
कसा भुशा आहे.
ला मंडळी आमची ते साईडून गेलं बघा. सगळी शेतं भरलेलं आहेत. आता आम्ही पण चाललोय घरी. इकडे पण पाणी मुरलं बघा. हे बघा इकडे पण पाणी मुरलं. इकडून वरून वरती शेतांना पाणी आहे ना, या शेतामध्ये पण आतमध्ये असेल पाणी, बिनसोड आहे ना बघा. घरासमोरची फुलं. संध्याकाळी बघा बायकोने लावलंय मस्तपैकी अंड्याची रेसिपी बनवायला. पहिल्यांदा आपली अंडी बाफून घेतली, ही बाफली अंडी. आणि ते खिस खिसणी असते बघा, खिसणी खिसणीवरती खिसा लावल्यात, डायरेक्ट बिना सगट खिसायची बघा. बघा असं मस्तपैकी बारीक खिसा लावल्यात तिने. आणि कांदा, मिरची आणि बाकी मसाला टाकते, नंतर दाखवतो. एवढं करून घेऊ दे.
इकडे बघा, इकडे बिट्टू आणि सोनूला सुट्टी पडली. सोनू आली वसईवरनं घरी. नाताल क्रिसमसची सुट्टी पडली तिला कालपासनं.
तर ते
हा, आता कसं हो ना गं मी.
आणि आपल्याकडची नाही सर.
ते खिसणीवर लावल्या ना करायला, ती खिसा लावल्या,
कशाला
अंडी खिसा लावल्या मम्मीशने.
खिसून ना बनवू ना त्याचा काहीतरी.
नव्हत्या पण.
अंडा पॅटीस वेगळा पद्धतीचा.
समोर म्हणत होता.
हम्म फर्स्ट टाइम लावला बनवायला असा काहीतरी वेगळा.
अय बघ ना, काय कांदा वरती उडवून ना पटापट.
हा ते कांदा पण आता कापून घेईल ना, कांदा पण कट कापायचा.
कांदा असं वरती उडवायचं ना कसा कस.
<laughs> किती घुस
ती सगळं ते कांदा वरती उडून ना कापते ती.
जा तिकडे, तुमचा भीम संपल.
तर बघता ना.
बघा कांदा पण कापून घेऊ दे बारीक बारीक. आता आपल्या याच्यामध्ये कांदा टाकून घेऊ का, बारीक कापून घेतला कांदा.
ओसा ओला मोठं मोठं.
बघा मोठं का बारीक कापला तो, आता याच्यात टाकून घेऊ असं.
मिरच्या थोड्या मोठ्या.
हा ना दोन हिरवी मिरची,
आता मिरच्या हिरव्या मिरच्या असते का वजनात?
<laughs> गरम मसाला एक चमचा, लाल तिखट
गरम मसाला एक चमचा, लाल तिखट मसाला
लाल तिखट एक
अर्धा चमचा,
अर्धा
चमचा.
अर्धा चमचा,
चमचा.
अर्धा चमचा
हळद अर्धा चमचा. म्हणजे तुमच्या चवीनुसार तुम्ही टाका. तुमचे जास्त अंडे असते तर तुम्ही जास्त प्रमाणात तुम्हाला बनावं लागेल.
आणि चवीनुसार
चवीनुसार मीठ.
होय.
ते मस्त मिक्स करून घ्यायचं कांद्यामध्ये सगळा मसाला वगैरे.
कालवा लावला.
बघा मस्तपैकी मिक्स झालं. बघा आता याच्यामध्ये बेसन पीठ टाकायचं. साधारण दोन कप आम्ही घेतलंय, तुम्ही तुमच्या अंदाजानुसार घ्या. ही रेसिपी बनवत असाल तर. हे पण जरा मिक्स करावं लागेल त्याच्यामध्ये. याच्यामध्ये थोडा तेल ओतायचं, पाणी नाही टाकायचं, तेलामध्येच ते कालवायचं, एकदम मिक्स करायचं.
पप्पातला झाकण लाव.
बघा असं मस्त मिक्स करून घेऊ दे बायकोला. नंतर ते आपलं जसं कसं जसं आपण ते पीठ मळतो बघा, गव्हाचं पीठ, आणि ते गव्हाचं पीठ कसं तयार होतं हे तसं करायचं. बघा आपला या मधला उंडा बघा अंड्याचा, अंडा कांदा मसाला. आता लावले बनवायला पॅटीस. बघा जा सोनू काय जा प्लेटात.
एक आण जा सुनो, प्लेट आण जा.
बघा एक झाला पॅटीस. दोन. चला असं बनवून घेतो आता आम्ही फटाफट.
ओ
बघा झाले आपले वालून ना अंडा पॅटीस. आता तेलामध्ये फ्राय करायचं तव्यामध्ये. असं एक साईडला भाजल्यावर पालटून पण घ्या, म्हणजे पालटून घ्यायचं. आणि ते एक साईडला पेटायचं नाही. ते मस्तपैकी शिजल्या पण पाहिजे आतमध्ये. खास बेसन पीठ त्याच्यामध्ये टाकलं आहे ना. बघा आपला अंडा पॅटीस बोले तो तुम्ही स्नॅक्स पण बोलू शकता. अंडा पॅटीस झाले तयार. बघा एकदम कुरकुरीत डिलिशियस. बघा आता लगेच आपण बायकोने इकडे जेवण पण लावले वाढायला. आता मस्तपैकी आपण जेवू. जेवण वाढू दे. <laughs> खायला खूप झाले सोनू.
घेऊ काय?
सोनूला पाठ.
चला जेवणा वाढू दे. आपण जेवणा जेवणाच खा ना आता. एक नंबर सगळीच्या वाले मस्त लागते मित्रांनो. मित्रांनो या जेवायला, आम्ही लागलो जेवायला. चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये मित्रांनो. व्हिडिओ आवडला तर like करा, share करा आणि subscribe करा. चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.